नमस्कार मैत्रिणींनो, गुड आफ्टरनून. आज व्हिडिओ यासाठी बनवला आहे की आता आपला व्यवसाय आहे टेलरिंग व्यवसाय आणि टेलरिंग व्यवसायामध्ये मला जे जे अनुभव येतात ना ते मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करते. तर असाच एक अनुभव मला आता परत एक आला. दिवाळीमध्ये काय झालं, एका कस्टमरचे ब्लाऊज आले माझ्याकडे शिवायला. तर ते कस्टमरची मुलगी आहे कॅनडाला राहायला आणि त्या ताईचे जवळजवळ तेरा ब्लाऊज त्यांनी फोर टकचे माझ्याकडे शिवायला दिले. तर त्यातला एक ब्लाऊज मी शिवून त्यांना दिला डेमो म्हणून, नाही का, कशी फिनिशिंग वगैरे पाहायला, त्यांना फिटिंग वगैरे पाहायची होती नाही का, तर त्यांना आवडले. मग ते म्हटले सगळे माझे ब्लाऊज शिवून द्या. तर ताईंनी मला तारीख सांगितली नऊ तारीख, नऊ नोव्हेंबर. आणि दिवाळीत मला गडबड होती, मी सांगितलं होतं मला जमणारच नाही, दिवाळीनंतर मी देते ब्लाऊज शिवून. मग ताईने मला तारीख सांगितली नऊ नोव्हेंबर, म्हणजे त्यांनी लवकर सांगायचं ना, त्यांना ब्लाऊज लवकर लागत होते. आणि मला दिवाळीनंतर एकदा कॉल आला, घेतले की नाही ब्लाऊज. मी म्हटलं देते मी शिवून, मला काय एका एका दिवशी आठ आठ नऊ नऊ दहा दहा ब्लाऊज शिवायच्यात आणि बारा ब्लाऊजला काय शिवायचं आहे, मी तुमच्या तारखेला ब्लाऊज देणार. त्याच्यानंतर मग ताईंनी दिवाळीनंतर मला आता परत दोन तीन दिवसापूर्वी फोन केला. तर आमच्या घरातला बी एक कार्यक्रम होता जरा अर्जंट, साक्षीगंधाचा. तर माझ्या मागे खूप गडबड होती आणि ताईचा नेमका आदल्या दिवशी फोन आला की मला ब्लाऊज पाहिजे. त्याच्यात ते गंधाचा ब्लाऊज बी माझ्याकडे शिवायला आलता. त्या कार्यक्रमाला दुसऱ्या दिवशी जायचं होतं, ब्लाऊज होता नाही का आरीवर्कने भरलेला. तर माझे दोन दिवस यामध्येच गेले. आणि ताई मला बोलल्या सहा तारखेला, म्हणजे आता पहा आज किती तारीख आहे, पाच तारीख आहे. आणि उद्या संध्याकाळी त्या ताईंना मला त्यांचे बारा ब्लाऊज द्यायच्यात. म्हणजे ताईंनी मला तारीख सांगितली नऊ, तुम्हाला सांगते यात माझी काही चुकी नाही आहे. त्यांनी मला लवकर सांगायचं ना की आम्हाला कधी बी मी आम्ही कधी बी निघू शकतो, आमचे ब्लाऊज शिवून तयार ठेवा. तर शिवायला प्रॉब्लेम असा की मी त्यांच्या आधी ज्या ऑर्डर घेतल्या नाही का, आपण म्हणतो चला या कस्टमरची ऑर्डर लेट आहे, मग आपण आधी त्यांच्या आधी जे ब्लाऊज आले ते शिवणार ना, त्यांचे कसे काय शिवणार. तर चला ताईने मला सांगितलं मला सहा तारखेला ब्लाऊज पाहिजे आणि तुम्ही एकही ब्लाऊज शिवला नाही असं तसं. तर मी म्हटलं ताई थोडा विश्वास ठेवा माझ्यावर, आजपर्यंत मी कोणालाच फसवलं नाही, ब्लाऊज शिवून देते आणि दिले नाही असं आत्तापर्यंत रेकॉर्डसुद्धा माझं कोणी तोडलं नसेल आणि तोडू पण शकत नाही. मी एकदा शब्द दिला का शब्दाला पक्की असते, तुम्हाला सांगते. मग आता काल आमचा तो कार्यक्रम झाला पाहुण्यांचा आणि तिकडनं आले आणि रात्री काही ब्लाऊज अर्जंट मी याच्यातले सहा सात ब्लाऊज कापले, जरा कार्यक्रमामुळे दगदग झाली आणि राहिलेले पाच सहा ब्लाऊज सकाळी लवकर उठून कटिंग केले. आणि पहा आता मला हे ना बारा ब्लाऊज आहे ना आजच्या आज आज आहे ना जेवढे होतील तेवढे आज शिवूनच द्यायच्यात कुठल्याही परिस्थितीत. हे टोटल बारा ब्लाऊज आहेत, तुम्ही पाहू शकता, एकही कमी नाही आणि एकही जास्त नाही.
तर हे सगळे ब्लाऊज आणि हे पहा, टोटल बारा ब्लाऊज आहेत, तुम्ही मोजून पाहू शकता. हे पहा. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, आधीच ब्लाऊज माझ्याकडे जवळजवळ तेरा ब्लाऊज आहे ना एका दीदीच्या शिवायचे पडल्यात. हे पहा, हे तर मी बांधूनच ठेवले कारण मिक्स नको व्हायला. मी अजिबात ब्लाऊजच्या बाबतीत रिस्क घेत नाही आणि सर्व ब्लाऊजवर नाव वगैरे ठेवलेलं आहे लिहून. तर आपलं काम एकदम परफेक्ट असतं, त्याच्यामुळं मी शक्यतो कोणाला बोलून पण देत नाही. काम एकदम परफेक्ट करायचं आणि कोणाचं ऐकून पण नाही घ्यायचं. तर मी या हा अनुभव हा का सांगितला माहिती आहे का, आपल्या क कस्टमर ब्लाऊज शिवायला देताना ते महिना दोन महिने सांगतात, कधी कधी आठ दिवस सांगतात, कधी कधी पंधरा दिवस. आणि कस्टमरचा कधीही अचानक आपल्याला कॉल येऊ शकतो नाही का, आमचे ब्लाऊज झाले का असं तसं. तर माझं काही म्हणणं आहे नाही का, ज्याला आपला व्यवसाय वाढवायचा आहे ना त्या महिलांनी शक्यतो आहे ना रेग्युलरपणा ठेवावा आणि कस्टमर कॉल करायच्या आधीच आपण तयारीत राहून नाही का लवकर त्यांची ऑर्डर कंप्लीट करावी, कारण कस्टमरचा कधीही कॉल येऊ शकतो. आणि त्या ताईंनी मला बोलल्या त्याचं बी वाईट नाही वाटलं, कारण त्यांच्या मुलीला बाहेर जायचंय परदेशात कॅनडामध्ये ते ब्लाऊज घेऊन, तर त्यांना बॅगा वगैरे भरायच्या असतील, काय त्यांचा असेल प्रॉब्लेम. तर त्या मला बोलल्या त्याचं बिलकुल वाईट नाही वाटलं मला, कारण आपलं क्षेत्रच असं आहे, कुणी आपल्याला काही सांगितलं ना की ते काम वेळेत करून द्यायचं. त्याच्यामुळे धंद्यामध्ये कुणी बोललं ना तरी त्या गोष्टीचा बिलकुल राग येऊन नाही द्यायला लागत. तोंडात साखर न जिभेवर बर्फाचा खडा ठेवून हा व्यवसाय करायला लागतो. हा व्यवसाय वाटतो तितका सोपा नाही आहे मैत्रिणींनो. मला हेच तुम्हाला सांगायचं होतं की कस्टमरने पण माझं शक्यतो म्हणणं आहे, तुम्हाला ज्या तारखेला ब्लाऊज पाहिजे ना कदाचित त्याच्या आधी एक दिवस सांगावा, म्हणजे नाही का टेलरिंग बायकांची गडबड होत नाही. आणि तुम्ही दिलेल्या तारखेच्या आधी तर मला तर वाटतं फोन पण करू नये, आणि त्या तारखेला ब्लाऊज नाही शिवून झाला ना मग तुम्ही काय पण बोलू शकता, बरोबर आहे का नाही? पण तुम्ही तारीख सांगितली एक आणि नंतर गडबड करता टेलरिंग बायकांची, हे चुकीचं आहे ना. तुम्ही पहिली तारीख तुमची एकदम कन्फर्म सांगत जा ब्लाऊज शिवायला गेल्यावर, आणि त्याच तारखेला देणार सगळे ब्लाऊज, कारण प्रत्येक कस्टमर किंवा टेलरिंग क्षेत्रात जी जोडलेल्या महिला आहे ना त्यांचं नियोजन ठरलेलं असतं. आणि माझं पण नियोजन मी बरोबर अख्खा दिवाळीचा सीझन एकही ब्लाऊज कुठं बाहेर शिवायला दिला नाही आणि एकही कोणाची ऑर्डर मी वाया पण जाऊन नाही दिली, सगळ्यांचे ब्लाऊज वेळेत शिवून दिले. माझं बरोबर नियोजन असतं, आज ह्या ताईचे ब्लाऊज शिवायचे, उद्या त्या ताईचे, प्रत्येकाच्या तारखा वगैरे लिहून घेतलेल्या असतात. माझं असं काम नाही आहे असं, आणि प्रत्येक काम नियोजन करूनच करत असते, म्हणून तर एवढा मोठा व्यवसाय सांभाळू शकते. आणि मला भरपूर ब्लाऊज भरपूर काम असतं, असं कधीच होत नाही का आपल्याला काम नाही. ब्लाऊज रोजचे चार चार पाच पाच तर नक्कीच असतात शिवायला कन्फर्म.
ते माझं म्हणणं आहे की ना बायकांनी बी ना आपली तारीख नेहमी रेग्युलर सांगावा आणि समोरच्या मा क टेलरिंग बाईला बी नाही का त्रास नाही द्यावा, असं माझं म्हणणं आहे. परफेक्ट तारीख सांगत चला, म्हणजे आमची गडबड होणार नाही ब्लाऊज शिवताना. आणि हेच अनुभव मला तुमच्याशी शेअर करायचे होते. आणि माझं असं आहे, मी क कोणाचे ब्लाऊज अर्जंट शिवाय घेतले ना, कधीच अर्जंट ब्लाऊजची एकही रुपया शिलाई कधी जास्त घेत नाही. मला माझ्या कष्टाचे पैसे भेटले ना, माझं माझा व्यवसाय जेवढं आपण ठरवली शिलाई तेवढी ठीक आहे. मी कोणाला अर्जंट एक रुपया घेत नाही. कधी ब्लाऊज एवढे शिवाय टाकले तर कधी ॲडव्हान्स घेत नाही. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला आपण जागा राहते. ॲडव्हान्स घेतला ना आपण बांधून जातो. मी कोणाकोणा ॲडव्हान्ससुद्धा घेत नाही ब्लाऊज शिवायचा. ब्लाऊज शिवले का लगेच कस्टमर आपल्या हातात पेमेंट देतात, म्हणजे आपल्याला काही टेन्शन नसतंय. म्हणजे असं काम आहे माझं. आणि तुम्ही पण असंच रेग्युलरपणा ठेवा आणि टेलरिंग व्यवसायामध्ये भरपूर पैसे मिळतात. काम व्यवस्थित करा, एकदम परफेक्ट करा, थोडेसे अनुभव घेत चला, म्हणजे तुमचा पण व्यवसाय असंच कंटिन्यू चालू राहो, हीच गणरायाचरणी प्रार्थना. आणि सतत सातत्य आणि रेग्युलरपणा ठेवा व्यवसायात. मला जे अनुभव आले असे तुम्हाला न येवो. Thank you.